नमस्कार मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त पटांगणामध्ये शेतामध्ये मस्त आपली इथं चूल पेटून आपण मटणाची झणझणीत अशी भाजी केली होती. आणि आता आपण निसर्गरम्य वातावरणात त्या मटणाचा लुप्त उचलणार आहेत म्हणजेच खाणार आहेत ते पण चुरून मुरून खूप जण नावं ठेवतात. चुरून खायला पण चुरून खाण्यामध्ये जी मजा आहे का ते लावून खाण्यामध्ये नाही. त्याच्यामुळे जे नावं ठेवतात ना तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा चुरून. तुम्ही पण म्हणता नंतर चुरूनच खाता. मस्त अशी भाकर चुरायची असं लिंबू घ्यायचं लिंबू कचकाटून पिळायचं. त्याच्या अगोदर पीस खाते.
मी आता आजपासून खाल्लं नाही पण अ, मी दूध चपातीच खात होतो. कधी बी व्हिडिओ बघता असेल मित्रांनो हे तुम्हाला माहिती आहे. पण आज अ, हे फिका शेरवा आणि असं बचकभर मटण मला आता सर्व माल लागणार आहे. अ, म, जावानी आणि मुलीने आग्रह केला म्हणजे आज मामा तुम्हाला खावाच लागत आणि ते म्हणले पप्पा तुम्हाला खावाच लागत. त्यामुळे मग खायला सुरू केलं आज मी. चांगलं बसकभर मटण आणलं मी पास केलं ते.
हम्म, माझ्या जीवावर खा.
हो.
माझ्या जीवावर नाही त्यांनी पप्पांनीच आणले आम्ही इथं आलतो.
अहो मी आणलं पण मी खात नव्हतो तुम्हाला खाऊ घालत होतो.
खात नव्हते. त्यांनी एक किलो आणलं होतं आमच्यासाठी. आम्ही आलोत म्हणून एक किलो आणलं होतं. मग शिजल्याचं त्यानंतर आम्ही फोर्स केला त्यांना की खा म्हणून आता श्रावण लागतोय. असं पण एक महिना खायला जमणार नाही. आणि परत हे वातावरण ते बघून त्यांना पण मूड झाला म्हणजे खाण्याचा नाही का आम्ही फोर्स पण केला. त्यांना पण आवडलं मस्त वातावरणात जेवण्यासाठी. हम्म.
खा माझ्या जीवावर खा मामा बिंदास. लोड घेऊ नका.
हा. तुमच्या जीव
भाजी एक नंबर झाली मॅच केली.
आ त्या कुत्र्याला टाक ना.
खूप भारी झाली.
चॅलेंज नाही बाजीला.
अगं त्या कुत्र्याला टाक ना काहीतरी.
कुत्र्याने मगाच खाल्लंय.
ह्या कुत्र्याने टाकला कुत्र्याला टाक.
हम्म.
अजून कोणत्या कुत्र्याला टाकायचं
नाही नाही हे काय ह्या कुत्र्याला टाक म्हणलं हो.
एका कुत्रा जेवून बसलाय कोणत्या
ते ते पा पांढऱ्या कुत्र्याला.
मग त्याला टाकलं की
टाकलंय ना मग त्याला
हा मग बस झालं.
हम्म, काळ्या कुत्र्याने खाल्लंय.
अजून कोणचं आहे काळ
हाय ना तिकडून येतं.
नाही कुठे कुत्रं काळ
खायच्या टायमाला येत असते.
असं आहे काय?
हम्म.
काय किंवा ते नाही माहिती मला.
खाऊन पिऊन घ्या मित्रांनो ह्याला त्याला नावं ठेवण्याशिवाय देण्यात ह्याची त्याची निंदा करण्यात टाइम वेस्टच करू नका.
हां.
एकच आयुष्य आहे. खाऊन पिऊन मस्त राहायचं
पुन्हा पुन्हा नाही
पण खरी मटणाशिवाय मजा नाही हा चिकन रबरबीत लागतं आणि मटण बकऱ्याचं टोटल एवढं हायपाय मटण खरंच बकऱ्याचं खावा
हम्म. हम्म.
मग तुम्ही बकऱ्याचं आणि ना रोज.
अं, बकऱ्याच्या मटणात कशी मजा येते?
मग उद्या बी बकरे मामा उद्या बी बकऱ्याचं आणा मग.
चिकनमध्ये मजा नाही ती अशी नाही. अहो किती भाव वाढून द्या पण बकऱ्यासारखी मजा नाही.
मग उद्या बकऱ्याचं आणा.
हे म्हणायचं मला.
उद्या मग बकऱ्याचं आणा.
हा उद्या ब- आणि आज काय आहे?
नाही ना उद्या बी आणा म्हणलं.
उद्या बी आणू ना.
अगं जरा खा दमा दमाने खा काय भेटलं होतं नव्हतं तुला का?